केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी थेट भाजपात प्रवेश केला. त्यांना भाजपाने राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. दरम्यान, चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसचे अनेक नेते आणि आमदार भाजपात जाणार आहेत, असा दावा केला जातोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ‘आगे आगे देखो होता है क्या’ असे विधान करून भविष्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडणार असल्याचे संकेत दिले आहेत. असे असतानाच आता माजी मंत्री आणि भाजपचे नेते परिणय फुके यांनी मोठे विधान केले. लवकरच काँग्रेसचे 16 ते 17 आमदार भाजपात प्रवेश करणार आहेत, असे ते म्हणाले. मला असं वाटतंय की अशोक चव्हाण यांच्यानंतर काँग्रेसचे 16 ते 17 आमदार भाजपात प्रवेश करतील. यासंदर्भात अशोक चव्हाण यांच्यासोबत अनेक बैठका झाल्या. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्यासोबत जे जे होते ते सर्वजण भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहेत, असे परिणय फुके म्हणालेत. काँग्रेस तसेच राहुल गांधी यांच्यावर कोणाचाही विश्वास राहिलेला नाही. काँग्रेसला कोठेही जनाधार नाही. दुसरं म्हणजे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाला त्यांचेच आमदार विरोध करतात. म्हणूनच आमदार मोठ्या प्रमाणात भाजपात प्रवेश करणार आहेत, असेही फुके म्हणाले. काँग्रेसकडून मात्र आमचा एकही आमदार फुटणार नाही, असा दावा केला जात आहे. एक नेता गेला म्हणजे पूर्ण पक्ष संपला असे होत नाही. आमचे सर्व आमदार आमच्या संपर्कात आहेत. आमचा पक्ष सोडून कुणीही जाणार नाही, असे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले. यावरही परिणय फुके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रत्येक नेता असेच सांगत असतो, त्यामुळे नाना पटोले जे बोलत असतील त्यात काही आश्चर्य नाही, असे फुके म्हणाले. तसेच काँग्रेसच्या आमदारांची एक बैठक झाली आहे. अजूनही बैठकी चालू आहेत. मी सांगतो की 16 ते 17 आमदार भाजपात प्रवेश करतील, असे त्यांनी स्पष्ट केले. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह अस्लम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.